नमस्कार विद्यार्थी व शिक्षक बंधूंनो, माझी शाळा व सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत सर्व विद्यार्थ्यांनी Maha C M letter dot in या वेबसाईटवर सर्व विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले असून या वेबसाईटवर सर्वांनी रजिस्ट्रेशन करून आपला सेल्फी अपलोड केलाच असेल. आता आपल्याला सेल्फी अपलोड केल्यानंतर सदर वेबसाईटवर अभिप्रायाचा फोटो अपलोड करायचा आहे. म्हणजेच माननीय मुख्यमंत्री यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून लिहिलेले पत्र आपण वाचायचे आहे. वाचल्यानंतर या पत्राबद्दल आपला काय अभिप्राय आहे तो वहीमध्ये नोंदवायचा आहे आणि त्याचा फोटो काढून अपलोड करायचा आहे. आता हा अभिप्रायाचा फोटो अपलोड कसा करावा याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या उपक्रमाचे नाव म्हणजेच largest online photo album of handwritten notes in twenty four hours. आता हा फोटो अपलोड कसा करावा तर विद्यार्थी व पालकांनी माननीय मुख्यमंत्री महोदय यांचे पत्र मुलांसोबत वाचायचे आहे. हे पत्र वाचून झाल्यावर छोट्या वहीचे एक पान व बॉलपेन घ्यायचा आहे. या पानावर मुलांनी बॉलपेनाने स्वतःच्या हस्ताक्षरात या पत्राविषयी त्याचा शिक्षणविषयक अभिप्राय नमूद करायचा आहे. लहान वयोगटातील विद्यार्थ्यांना लेखन शक्य नसल्यास त्यांच्या पालकांच्या हस्ताक्षरात लेखन करता येईल. ज्या पालकांना लेखन करता येत नाही त्यांनी त्यांच्या वतीने अन्य व्यक्तीकडून लेखन करून घेता येईल. हा अभिप्राय पाच ते सहा ओळीत असावा. अभिप्राय लिहून झाल्यावर पालकांनी अभिप्राय लिहिलेला पानाचा फोटो आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात काढायचा आहे. त्यानंतर या हा photo Maha C M letter dot in या वेबसाईटवर जाऊन स्वतःच्या नावाने रजिस्ट्रेशन करायचे आहे. त्यानंतर हस्ताक्षराला अभिप्रायाचा फोटो अपलोड करायचा आहे. याबाबत करावयाच्या कृतीबाबत जो काही चार्ट आहे स्टेप बाय स्टेप हे आपण बघणारच आहोत. आणि हा फोटो दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस वेळ सकाळी नऊ वाजल्यापासून सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सकाळी नऊ वाजेपर्यंत ही वेबसाईट सुरू असणार आहे. त्यानंतर आपल्याला अभिप्रायाचा फोटो अपलोड करता येणार नाही हे लक्षात घ्यावे. आता अभिप्रायाचा photo Maha C M letter dot in या वेबसाईटवर कसा अपलोड करावा याची स्टेप बाय स्टेप आपण बघूया. सर्वात अगोदर आपल्याला Maha C M letter dot in या वेबसाईटवर जायचे आहे. त्यानंतर अपलोड हँड रिटन नोट्स बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जशा प्रकारे आपण अगोदर रजिस्ट्रेशन केले आहे त्याच प्रकारे आपल्याला रजिस्ट्रेशन करायचे आहे. म्हणजेच सुरुवातीला आपल्याला मोबाईल क्रमांक आपल्याला दोन वेळेस टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड म्हणजे जे वरच्या बॉक्समध्ये लिहिलेले अक्षरे असतात तेच बघून आपल्या खालच्या बॉक्समध्ये लिहायचे असतात. त्यानंतर कंटिन्यू बटनावर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू बटनावर क्लिक केल्यानंतर दुसरी टॅब ओपन होणार आहे. त्यामध्ये विद्यार्थ्याचे नाव, शाळेचे नाव, जिल्हा, तालुका आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. ज्याप्रमाणे अगोदर आपण रजिस्ट्रेशन करते वेळेस आणि सेल्फी अपलोड करते वेळेस केलेली स्टेप आहे तशीच स्टेप आपल्याला अपलोड करायची आहे. त्यानंतर कंटिन्यू बटनावर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू बटनावर क्लिक केल्यानंतर माननीय मुख्यमंत्री यांच्या पत्राविषयी व शिक्षणविषयी अभिप्राय जो काही आपण वहीमध्ये लिहिला होता, त्याचा जो काही फोटो काढलेला होता तो फोटो आता आपल्याला अपलोड करायचा आहे. अपलोड करण्यासाठी अपलोड या बटनवर क्लिक करायचे आहे. अपलोड बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला तुमचा अभिप्राय यशस्वीरित्या अपलोड झालेला आहे असा मॅसेज येणार आहे. अशा प्रकारे आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.